मस्साजोग गाव, या मस्साजोग गावचे ते सरपंच, मी ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेसही त्यांच्या पत्नी सरपंच होत्या. एवढा ॲक्टिव्ह काम करणारा हा मुलगा 10 वर्ष झालं राजकारणामध्ये, पदावर त्याच्या घरामध्ये पद आहे. एवढं काम करणारा, कधीही राजकारण कुठल्या गोष्टीत न आणणार, ठीक आहे, राजकीय एका गटाशी एका पक्षाशी त्याची अटॅचमेंट जरी असली तरी पण तो खूप सुंदर काम करणारा, कुठल्या जातीयते दंगलीत नाही, जातीयतेमध्ये नाही, कुठल्या राजकारणात फक्त राजकारण करणारा नाही. तर हा मुलगा एवढा सुंदर होता, पण या मुलाला पळवून नेलं गेलं, किडनॅपिंग केलं गेलं आणि किडनॅपिंग करून घेऊन त्याला टॉर्चर करू करू मारलं. मी पहिल्या शब्दापासून म्हणतोय, मी टॉर्चर करून मारले. ह्याच्यावर कुणी गांभीर्याने घ्यायला पाहिजे की त्याला ठीक आहे, कुठं गेले कोणतरी म्हणतं कुठं कुणाला हत्या केली, कुणाला गोळ्या घातल्या, ठीक आहे, that's all be correct, काय जे असेल तो मुद्दा वेगळा असेल त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं, पण करताना टॉर्चर करू करू मारलंय. तू असा करशील का, तू असं करशील का, म्हणजे त्याच्या जी PM report आला, PM रिपोर्टमध्ये 56 जे वन आहेत त्या 56 वनावर एकावर एक किती झाले असतील, पण एक वन झाला तर त्याच्यावर आणखी किती झाले असते, पण त्यांच्या जी प्रथम दर्शनी त्यांच्या अहवालामध्ये आलेले 56 ठोके पडलेले आहेत. म्हणजे कुठं कुठं डोळ्यावर लागला असेल, कुणी पाठीवर लागला असेल, कुठं पोटावर लागला असेल, फसुळ्या मोडलेल्या आहेत. एवढं टॉर्चर करू करू सारखे गुडघे गुरी छातीवर ठेवून त्याला बरगाड्या मोडल्यात, एवढं टॉर्चर करू करू मारायचं काम केलं. म्हणजे असा काय गुन्हा केला होता त्याने? त्यांनी फक्त एका त्याच्या गावच्या वॉचमॅन जो आहे त्या वॉचमॅनला मदत केली आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेला, हाच त्याचा गुन्हा होता का? त्याच्यामुळे यांनी एवढं मारलं गेलं. या गोष्टीचा तपास करणं सर्वात महत्त्वाचं आहे. ही मी म्हणतो की ह्याचा क्रम असा आहे. या क्रमातून त्यांना SP साहेबांनी मला त्या दिवशी रिस्पॉन्स दिला नाहीये. मी त्यांना किती म्हणलं रिस्पॉन्स जर मिळाला असता मला, आणि लागलीच जर त्यांनी 3:25ची जर फिर्याद लगेच 4 वाजता दाखल झाली असती, त्यांच्या मागे गेले असते, लवकर जर झालं असतं तर ती यायला लागले त्यावेळेस त्या काटणीमध्ये माझा दुसरा मुद्दा ज्या मागणीमध्ये जी मी जशी पहिली मागणी की या काळात जसा 6 तारखेला कुणाचा फोन आला ही पोलीस स्टेशनच्या PIची CDR काढा. दुसरा मुद्दा माझा आज आहे की 9 तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर सरपंचाच्या भावाला कोण कोण बोललं आणि पोलीस स्टेशनला कोण बोललं, तिथं बनसोड नावाचे PI आहेत, त्यांना कुणाचा फोन आला, बनसोडचा सुद्धा CDR काढा. खरा तपास करायचा आहे ना. मग महाजन साहेबाला कुणाचा फोन आला, पाटील कुणाच्या संपर्कात होते, या तिघांचे पण CDR काढा. या सर्व गोष्टी तुम्हाला उघडकीस येतील. त्याच्यानंतर तिथं आणखी केज पोलीस स्टेशनला ह्या गोष्टी थांबत नाहीये, फक्त SPची बदली झाली, मी कौतुक करणारे, आभार मानणार आहे. आणि या सर्व गोष्टी करतात नवीन SP join झालेत, मी त्यांच्यावर पण बोलणार आहे पुढं. पण मला हे सांगायचं की यांचे CDR काढले तर तो विषय तुमचा बऱ्यापैकी गुन्हेगार सापडतो. हे नाही केलं. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 आरोपी अटक केले, तिसरा आरोपी आम्ही उचलून आणला आणि तिसरा अटक केला. चौथा सुद्धा ते म्हणतात की आम्ही अरेस्ट केलंय. पण काल सत्ताधारी पक्षाचे एक आमदार तुमच्या मीडिया समोरच बोललेत आणि मी ते बघितलंय की ते म्हणले ते सरेंडर झाले. सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणतात सरेंडर झालेत, मीडिया तर काहीच बोलत नाहीये म्हणजे या बाबतीत, आणि पोलीस यंत्रणा म्हणते की आम्ही अरेस्ट केलंय. मग याच्यामध्ये तफावत काय ती? मग खरं काय, अटक झाली की सरेंडर झालेत? आणि मग सरेंडर झालेला जो आरोपी चौथा आहे तो दोन्ही गुन्ह्यात आहे, खंडणीत पण आहे आणि 302 काय मर्डरचा जो कलम आता नवीन लागलेला असेल त्या नवीन कलमामध्ये त्याच्यामध्ये बी आहे. मला हे सांगायचं की ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आणि खंडणीचा गुन्हा मग तुम्ही त्या दिवशी दाखल करून घेतला नाही 9 तारखेला किंवा ज्या दिवशी 29 तारखेला, हा गुन्हा नंतर परत पुन्हा 10 तारखेला संध्याकाळी होतोय आणि ते SP येतात, ते सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल होत नाही असं म्हणतात सुरुवातीला येऊन, कुठे येऊन दुसरीकडे बसून टाईप करून हे म्हणजे किती दहशत आहे, हे कुणाची दहशत होती हे सुद्धा PSI PIनी सांगितलं पाहिजे. SPनी स्वतः येऊन तो गुन्हा दाखल केला, ठीक आहे, त्यांचं कौतुक आहे, आपण त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, जी घटना घडते त्याच्यावर केलं पाहिजे. या सर्व घटनेतून मग ही क्रम का चुकवले गेलेत? आणि आज सुद्धा एकच सर्वात महत्त्वाचा बीड जिल्ह्याच्या सर्व जनतेला वाटतंय की संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, त्याच्या कुटुंबाला, आम्ही जी कुटुंबाच्या शेजारचे सगळे लोक आहोत, आम्ही बरोबरचे जी प्रेम करणारे लोक आहोत, यांची आमची सर्वांची एकच मागणी, त्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे, त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे.